जत तालुक्यातल्या सगळ्या प्रश्नांना अधिवेशनात वाचा फोडता आली. जनतेची निरपेक्ष सेवा हेच ध्येय, आमदार विक्रम सावंत. आमदार विक्रमदादांवर शुभेच्छांचा वर्षाव. वाढदिवसाच्या अभिष्टचिंतन सोहळा आणि कार्यकर्ता मेळाव्यात बोलताना आमदार सावंत म्हणाले, वीस वर्षापासून जतच्या प्रश्नासाठी संघर्ष करत आहे. तालुक्याने गेल्या पाच वर्षात विधिमंडळात काम करण्याची संधी दिली. त्यांच्या विश्वासाला कुठेही डाग लागला नाही. म्हैसाळ योजना पूर्ण करून घेतली. विधिमंडळाच्या प्रत्येक अधिवेशनात तालुक्यातल्या सगळ्या प्रश्नांना वाचा फोडता आली. यापुढेही हे काम अविरत चालू राहील, याचा विचार आपण लोकसभा आणि विधानसभेला करावा. आपले आशीर्वाद यापुढेही आमच्या काँग्रेस पक्षावर राहतील असा विश्वास त्यांनी व्यक्त केला. आमदार विक्रम सावंत यांना दूरध्वनीवरून नामदार अजितदादा पवार, आमदार जयंतराव पाटील, आमदार बाळासाहेब थोरात, आमदार नाना पटोले, आमदार पृथ्वीराज बाबा चव्हाण, आमदार अशोक चव्हाण, आमदार विश्वजित कदम, आमदार मानसिंग नाईक, मंत्री सुरेशभाऊ खाडे, खासदार संजय काका पाटील, आमदार सुमनताई पाटील, विजयमालाताई कदम, आमदार मोहनशेठ कदम, आमदार अरुण लाड, जिल्हाधिकारी डॉक्टर राजा दयानिधी, जिल्हा पोलीस प्रमुख संदीप घुगे यांच्यासह अनेक राजकीय, सामाजिक, उद्योग, सहकार, शेती, शिक्षण, बाजार समिती, बँकिंग, विविध गावचे सरपंच, पदाधिकारी, काँग्रेस कमिटीचे कार्यकर्ते आदी क्षेत्रातील मान्यवरांनी शुभेच्छा दिल्या. तसेच जत येथेही दिवसभर तालुक्यासह जिल्ह्यातून त्यांना शुभेच्छा देण्यासाठी कार्यकर्त्यांची रीघ लागली होती.
की ज्या वेळेस बंटीदादा या जत तालुक्याचं प्रतिनिधित्व सगळ्या या समोर बसलेल्या जनतेने आज माझ्यावर विश्वास ठेवून आज मला त्या या ठिकाणी प्रथम नागरिक केलं. पण मला आठवतंय की या विधानसभेत आतापर्यंत या जत तालुक्याच्या अडीअडचणी प्रत्येक विभागाच्या मांडायचा आज मी प्रामाणिक प्रयत्न केलेला आहे आणि त्या माध्यमातून राज्य शासनाला सुद्धा बऱ्याच ठिकाणी मग ते पाणी असू दे, एम एस सी बी असू दे, शाळा असू दे, अशा पद्धतीच्या आज या ठिकाणी राज्य शासनाच्या माध्यमातून पाठपुरावा करून या जत तालुक्यातील जनतेला न्याय देण्याचा प्रयत्न केलेला आहे. जे विस्तारित म्हैसाळ योजना आपण म्हणतो, ज्या विस्तारित म्हैसाळ योजनेचं टेंडर नऊशे छत्तीस कोटीचं आज झालं, एकूण स्कीम आहे ही जवळजवळ एकोणीसशे कोटीची, पण प्रत्यक्षात नऊशे छत्तीस कोटी दादा या ठिकाणी मंजूर झाले. पण ते नऊशे छत्तीस कोटी जे म्हैसाळच्या तिसऱ्या टप्प्यापासून जतच्या शिवारात प्रवेश करण्या इतपत आज हे टेंडर झालेलं आहे. पण खऱ्या अर्थानं या दुष्काळातल्या ज्या जनतेनं आतापर्यंत हा दुष्काळ पाहिलेला आहे, पण त्याच्या अडीअडचणी सोडवण्यासाठी जे या तालुक्यात जे म्हैसाळ विस्तारित पाण्याचं जे विस्तारीकरण होणं गरजेचं होतं, पण त्याचं टेंडर या राज्य शासनाच्या माध्यमातून काढलं गेलेलं नाही.
Bureau report, S B N Marathi, Jat.